प्रिया अप्पा कसे आहात खरं तर तुम्हाला आमच्या मनातलं सगळं न सांगताही अपसुक कळत आलंय तरी आवर्जून आज हे पत्र लिहिते हे पत्र माझं एकटीचं नाही आहे तरी साऱ्या वसई विरारमधल्या तुमच्या हजारो कुटुंबियांचं मनोगत आहे बरेच दिवस तर जवळपास तीन वर्ष हे बोलायचं राहून गेलंय कोविडच्या काळात तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी जे काही केलं त्याला धन्यवाद हा खूप पांगळा शब्द आहे तरी पण हा एक छोटासा प्रयत्न करते कोविडच्या त्या भयान काळात भीतीचा काळा अंधार घराघरांत आणि मना दाटलेला होता संपूर्ण गेलं होतं पण तुम्ही एक किरण बनून समोर आलात दुकानं सारी बंद गरजेच्या गोष्टी मिळणं कठीण झालेलं असताना सर्वांची पोटं भुकेनं व्याकुळलेली असताना तुम्ही रोज एक लाख ताटक खिचडी वाटली हा आपला मतदार आहे की नाही असा क्षुद्र विचार तुमच्या मनाला शिवला देखील नाही तुमच्यासाठी फक्त माणूस महत्त्वाची होती आपल्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थ भावनेने लोकांची सेवा करत आम्हाला आघाडीच्या उदात्त संस्कारांचा खरा परिचय दिला रेशनचं संकट आ वासून उभं होतं सरकारनं दिलेलं रेशन अपुरं होतं त्यात फक्त धान्य होतं परंतु तुम्ही कोणालाही उपाशी राहू दिलं नाही तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरात पोचून व विरोधकांची टीकाही पत्करून आम्हाला रोजच्या भाज्या दिल्या अप्पा तुम्ही आम्हाला फक्त अन्नच नाही तर आत्मसन्मान आणि जगण्याचं बळ दिलं कुणालाही भीक मागावी भी लागली नाही संकटात असताना तुम्ही तुमच्या सख्या मुलांना सेवा कार्यात रस्त्यावर उतरवलं तेव्हाच्या त्या भयंकर स्थितीत क्वारंटाईन सेंटरसाठी कोणीही आपली जागा इमारती देण्यास तयार नव्हतं अशा बिकट समयी तुम्ही तुमच्या महाविद्यालयांची दारं सर्वांसाठी खुली केलीत आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टींची सोय केली रुग्णांना आराम मिळावा त्यांच्या उपचाराची व्यवस्था उत्तम असावी याची काळजी घेतली तुमच्या त्या अपुलकीनं अनेक कोसळत्या त्या मनांना उभारी दिली माणसं साधं हसणं देखील विसरली असताना अशातच रमजान ही दली पण मोकळेपणानं ती साजरी करणं आपल्या बांधवांना शक्य नव्हतं त्यावेळी आघाडीनं संपूर्ण वसई विरारभर शिरखुर्म्याचे पिंपच्या पिंप पाठवले तो फक्त शिरखुर्मा नव्हता हो। त्यात प्रेमाचा बंधुभावाचा गोडवा होता तुम्ही सदैव समता आणि बंधुत्वाची बीजं पेरली कोविडच्या ओसरत्या काळात अनेक कंपन्यांनी लोकांना घरून कामं करायला सांगितले तसं माझ्या नवऱ्यालाही पण आमच्याकडे मोठं जास्त खोल्या असलेलं घर कामासाठी लागणारी शांतता आणि इंटरनेट नव्हतं पण आपल्या क्षितिशदादांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला वर्क फ्रॉम माय ऑफिस त्यांनी बहुजन विकास आघाडीचं मुख्यालय सगळ्यांना हक्कानं येऊन काम करण्यासाठी खुलं केलं तुमच्या मोठ्या मनाचं आणखीन काय वेगळं उदाहरण देता येईल कोविडच्या काळात श्वासान इतकाच रक्ताचाही तुटवडा जाणवत होता अशा वेळी आपल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच रक्तदान केलं देशातील सर्वात मोठा रक्तदान उपक्रम तुम्ही आयोजित केलात ज्यामुळे हजारो लोकांचे प्राण वाचले कोविड काळात तुमचं नेतृत्व आणि तुमचा सेवाभाव समोर आदर्श आहे पुन्हा एकदा म्हणतील की धन्यवाद हा खूप पांगडा शब्द आहे तरीही धन्यवाद वसे विरार मधली तुमची एक लेख